तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आर्टिकल तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा, तुमच्या पेपरमध्ये यावर प्रश्न येईल म्हणजे येईल, हमखास प्रश्न राहील. ठीक आहे, आर्टिकलवर 2 ते 3 प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये राहील आणि 2 ते 3 प्रश्न म्हणजेच तुम्हाला 5 ते 6, 6 ते 8 मार्क जवळपास तुम्हाला यातनं निघू शकते. ठीक आहे, पण संपूर्ण आर्टिकलवर व्यवस्थित आपण वन बाय वन त्याचे नियम आणि त्यावर प्रश्न कसे येतात हे समजून घेणार आहोत. नियमसुद्धा सोबतच घेऊ आणि सोबतच त्याच्यावर येणारे प्रश्नाचे आन्सर कसे द्यायचे ते सुद्धा घेऊ. तर बघा, आर्टिकल जर सांगायचं झालं तर एकूण 3 प्रकारचे आर्टिकल आहे, म्हणजे 3 हे आर्टिकल आहे. आणि आर्टिकलचे प्रकार जर सांगायचे तर 2 प्रकारचे आर्टिकल आहे, एक डेफिनेट आर्टिकल, एक इनडेफिनेट आर्टिकल. आता आजच्या या सेशनमध्ये आपण ए अँड the हे 3 वेगवेगळे आर्टिकल आहे, यामधला आपण द या आर्टिकलचा समजून घेणार आहोत, याचे नियम समजून घेणार आहोत. द हे आर्टिकल कुठे लागतं? आता आर्टिकलला मराठीमध्ये काय म्हणतात? उपपद म्हणतात. आणि आर्टिकलचा उपयोग का बरं होतो? तर आर्टिकलचा उपयोग यासाठी होतो की वाक्यामध्ये पुन्हा पुन्हा the, these, देअरचा वापर न व्हावा म्हणून आर्टिकलचा उपयोग केला जातो. ठीक आहे, वाक्यामध्ये. आता बघा आर्टिकल, आता पहिला नियम बघूया, आर्टिकलचा पहिला नियम. तर नियम पहिला आहे, जर एखाद्या नाऊनचा पुन्हा उल्लेख झाला, एखादं वाक्य आहे आणि त्या वाक्यामध्ये एखाद्या नाऊनचा पुन्हा उल्लेख झाला, त्याच वाक्यामध्ये नाऊनचा पुन्हा उल्लेख झाला तर त्या नाऊन पुढे द हे उपपद वापरतात, तर त्या नाऊन पुढे द हे आर्टिकल वापरतात. उपपद म्हणजेच आर्टिकल, एवढ्या डोक्यात फिट करा तेव्हाच तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे, म्हणजेच काय म्हटलं आहे, एखादं वाक्य आहे, पूर्ण असं वाक्य आहे आणि त्या वाक्यामध्ये पहिल्यांदा नाऊन आलेला आहे. जसं आता हे वाक्य आहे बघा, I meet a girl, I meet a girl. ठीक आहे, आणि मग त्यानंतर डॅश दिलेला आहे आणि त्यानंतर गर्ल वॉज अ डॉक्टर. वाक्य समजलं तुम्हाला काय दिलेलं वाक्य? I meet a girl, त्यानंतर डॅश दिली आहे, त्यानंतर गर्ल वॉज अ डॉक्टर. हे पूर्ण एक वाक्य आहे. वाक्य समजलं तुम्हाला? एक वाक्य आहे. आता या वाक्यामध्ये बघा आर्टिकल कसा येईल, तर इथे गर्ल हे एक नाऊन आहे, गर्ल हे नाऊन आहे, त्यानंतर पुन्हा गर्ल आला आहे, पुन्हा एक नाऊन आलेलं आहे, तेच रिपीट त्या वाक्यामध्ये नाऊन आलेलं आहे. मग पुन्हा जर आलं, पुन्हा जर एखादा नाऊन पुन्हा रिपीट होत आहे त्या वाक्यामध्ये, तर काय दिलेलं आहे नियमानुसार, पुन्हा उल्लेख झाला तर त्या नाऊन पुढे द, इथे काय येईल, द हे उपपद वापरल्या जाईल. ठीक आहे, बघा I meet a girl, the girl was doctor, the girl was doctor. ठीक आहे, असा जर प्रश्न तुमच्या परीक्षेत आला तर तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही, तुम्हाला व्यवस्थित तो नियम आठवला पाहिजे. ठीक आहे, त्यावेळेला बरोबर जर तुम्ही हे नियम व्यवस्थित रिवाईज केले आणि यावर जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला नियम व्यवस्थित वेळेवर आठवेल आणि तुम्हाला 2 मार्क यावर फिक्स मिळणार म्हणजे मिळणार. ठीक आहे, पुढचा आणखी एक प्रश्न बघूया.
बघा, सेकंड नंबरचा पुढचा प्रश्न बघा. Yesterday I met a man. काय? Yesterday I met a man. आणखी मॅन आलेला आहे. ठीक आहे, आणखी त्या वाक्यामध्ये मॅन आलेला आहे. Man was my brother friend. Man was my brother's friend. Okay, काय मॅन ह्या रिपीट आलेला आहे, हा नाऊन एकदा आलेला आहे, रिपीट एक मॅन आणखी एकदा नाऊन आलेला आहे. मग काय होईल? मॅनच्या आधी द लागेल. जर पुन्हा त्या नाऊनचा पुन्हा रिपीट ते नाऊन आलेलं आहे तर त्या नाऊन आधी आर्टिकल जर सांगायचं झालं तर उपपद लागेल किंवा सॉरी आर्टिकल म्हणून द हे उपपद लागेल. ओके, the हे आर्टिकल त्या नाऊनच्या आधी लागेल मित्रांनो, एवढं व्यवस्थित लक्षात ठेवा, हा नियम पाठ करून घ्या. ठीक आहे, पुढचा बघा. आता बघा, हा एक नियम आहे, हा नियम आहे सेकंड नंबरचा नियम बघा. जगातल्या एकमेव गोष्टीसाठी द या उपपदाचा वापर केला जातो. जगामधल्या एकमेव गोष्ट, जगामध्ये सूर्य एकच आहे, चंद्र एकच आहे, त्यानंतर स्काय आभाळ एकच आहे. तर जगामधील फक्त एकच जर गोष्ट असेल, कुठलीही गोष्ट एकच असेल तर त्याच्या अगोदर, त्या जसं सन आहे तर सनच्या अगोदर काय येईल? द येईल, द हे आर्टिकल येईल. लक्षात ठेवा, हा नियम पाठ करून घ्या. काय म्हटलेलं आहे? जगातल्या एकमेव गोष्टीसाठी द या उपपदाचा, द या आर्टिकलचा वापर केला जातो. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात राहील. नियम पाठच करून घ्यायचे बिलकुल. आणि परीक्षेआधी हे पूर्ण नियम एका व्यवस्थित तुमच्या नोट्समध्ये लिहून ठेवा आणि परीक्षेआधी हे नियम वाचून जायचे. ठीक आहे, म्हणजे तुमचा प्रश्न कुठेच चुकणार नाही. ठीक आहे, पुढचा बघा. आता बघा, जसं जगामध्ये सूर्य एकच आहे त्याच्या आधी काय येईल? सन येईल, द सन येईल. ठीक आहे, त्यानंतर बघा मून म्हणजे चंद्र एकच आहे म्हणून the moon येईल. त्यानंतर स्काय एकच आहे त्यामुळे the sky येईल. अर्थ म्हणजे पृथ्वी एकच आहे म्हणून the earth येईल. ओके, समजलं? पुढचं बघा, आता नियम क्रमांक 3 नंबरचा बघूया. नियम क्रमांक 3 मध्ये काय म्हटलं गेलं आहे बघा. नद्या, पर्वतरांगा, समुद्र, वाळवंट, महासागर यांच्या नावा अगोदर द हे उपपद वापरतात. काय म्हटलं आहे? हा सुद्धा नियम महत्त्वाचा आहे. तुमच्या परीक्षेमध्ये जर असा प्रश्न आला तर तुम्हाला आर्टिकल कुठलं वापरायचं आहे हे पटकन आठवलं पाहिजे. काय म्हटलं आहे? नद्या, पर्वतरांगा, समुद्र, वाळवंट, महासागर यांच्या नावाच्या अगोदर द हे उपपद वापरतात, द हे आर्टिकल वापरतात. आता बघा, गंगा, गंगा हे नदी आहे, मग नदी, गंगा हे नदी आहे तर गंगा नदीच्या समोर कुठलं आर्टिकल येईल? द हे आर्टिकल येईल. जर वाक्य तयार करायचं असलं आणि गंगा हे नदीचा तिथे उल्लेख असला तर द, इथे द हे आर्टिकल येईल. हिमालयास, हिमालयास पर्वतरांगा आहे तर पर्वतरांगाच्या समोर द हे आर्टिकल येईल. त्यानंतर बघा, इंडियन ओशन, समुद्र, समुद्राच्या अगोदर सुद्धा द हे आर्टिकल येईल. सहारा, सहारा एक वाळवंट आहे तर याच्या अगोदर सुद्धा द हे आर्टिकल येईल मित्रांनो. ठीक आहे, समजलं? चला पुढचा नियम बघूया, नियम क्रमांक 4. आता नियम क्रमांक 4 मध्ये काय म्हटलं आहे बघा, बघा नियम क्रमांक 4 बघा, क्रमवाचक संख्या दाखवणाऱ्या शब्दांच्या, बघा नियम क्रमांक 4 बघा, क्रमवाचक संख्या दाखवणाऱ्या शब्दांच्या अगोदर द हे उपपद वापरतात. काय म्हटलं आहे? क्रमवाचक संख्या दाखवणाऱ्या शब्दांच्या अगोदर द हे उपपद म्हणजेच आर्टिकल वापरतात. ओके, समजलं तुम्हाला? तर क्रमवाचक म्हणजेच बघा the first, त्यानंतर the second, the third पण येईल, त्यानंतर the last पण येईल, the ninth येईल, the tenth पण येऊ शकते, the last, the next पण येईल. ठीक आहे, म्हणजेच क्रम दाखवून राहिला, क्रमाची सूचना देत आहे त्या वाक्यामध्ये, तर त्यामध्ये द हे आर्टिकल वापरल्या जातं. एवढं व्यवस्थित लक्षात ठेवा, हा नियमसुद्धा पाठ करून घ्या. ठीक आहे, या नियमावर आधारित जर प्रश्न आला तर प्रश्न चुकायला नको. पुढचा प्रश्न बघा, पुढचा नियम बघा, बघा पाचवा नियम आहे. तर या नियमामध्ये काय म्हटलं आहे, दिशांच्या नावा अगोदर द हे उपपद वापरतात. दिशा, पूर्व दिशा, पश्चिम दिशा, दक्षिण दिशा, उत्तर दिशा, या दिशांच्या अगोदर इंग्लिशचा नियम काय आहे, इंग्रजी ग्रामरचा नियम काय आहे, तर ह्या जर दिशांचा उल्लेख होत असेल तर या दिशांच्या उल्लेखाच्या आधी द हे उपपद वापरल्या जातं. ठीक आहे, तर बघा कसं होईल, the east, काय होईल, the east, the north, the south, त्यानंतर the waste. Okay, समजलं तुम्हाला? मी सर्व तुम्हाला हे पाचही नियम व्यवस्थित समजून सांगितलेले आहे. या पाच नियमावर आधारित परीक्षेत कुठलाही प्रश्न आला तर तुमचा पेपरमध्ये हा प्रश्न चुकायला नको. ठीक आहे, हे नियम व्यवस्थित समजून घ्या, व्यवस्थित रिपीट करा, एखाद्या नोट्समध्ये लिहून ठेवा. आणखी या नियमावर आधारित आणखी व्हिडिओज मी कव्हर करेल, वेगवेगळे आणखी द वर आधारित आणखी काही नियम आहेत ते सुद्धा मी कव्हर करेल. ए आणि एन हे सुद्धा आर्टिकल आपले कव्हर व्हायचे, ते सुद्धा आपण पुढे कव्हर करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your career.